आपण गुन्हेगाराला करतो. माझा शेतकरी बांधव हा गुन्हेगार नाही, आपण कर्जमुक्ती म्हणतो आणि ती कर्जमुक्ती उद्धव साहेबांनी करून दाखवली. अनेकदा आपण कर्जमुक्तीची उदाहरणं देखील पाहिलेली असतील. काही काही लोक कर्जमुक्ती करतात, जसं फडणवीस साहेबांची कर्जमुक्ती होती दोन हजार अठरा एकोणीस साली आणली त्यांनी. मोठे मोठे होर्डिंग्स बघितले आपण, बॅनर बघितले, ऐतिहासिक कर्जमुक्ती, अमुक कर्जमुक्ती, तमुक कर्जमाफी, जसं काही आपल्यावर उपकार करतात असं कर्जमाफी केली असं दाखवलं त्यांनी. पण ती कर्जमाफी कशी केली त्यांनी? जेवढे अटी लावल्या, जेवढ्या शर्ती लावल्या होत्या, तुमचं हे बोट अंगठा दाखवा, तुमचं हे दाखवा, तुमचं ते दाखवा, आधार कार्ड आणा, पासपोर्ट आणा, पंटूला आणा, आजोबांना आणा, पणजोबांना आणा, मगच तुमची कर्जमाफी होईल. तो कार्यक्रम मला वाटतं अजून चालू आहे, अजून संपला नाही ती यादी. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच मला आठवतं नागपूरमध्ये त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, बघा अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले ज्यांनी कर्जमाफी जाहीर केली असेल, पण ती कर्जमाफी निवडणुकीच्या तोंडावर देतात, स्वतःला गरज आहे म्हणून देतात, शेतकऱ्यांना गरज आहे म्हणून देत नाही, तर स्वतःला गरज आहे, राजकीय गरज आहे म्हणून देतात. पण उद्धव साहेबांनी निवडणूक समोर नसताना, ना महानगरपालिकेची निवडणूक ना जिल्हा परिषदेची निवडणूक, लोकसभा आणि विधानसभेला तर पाच वर्ष होती, नुकत्या होऊन गेल्या होत्या, पण त्यांनी सांगितलं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्ती पाहिजे. दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची जी कर्ज होती ती कर्जमुक्ती आपण दोन महिन्यात करून दाखवली. अशी व्यक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं सरकार होतं. पर तेच नव्हे, कर्जमुक्ती तर आपण केली. आपण पुढे जात असताना आपण आपल्याला आठवत असेल, जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील कुठेही काही आपत्ती आली असेल, मग कुठच्याही शेतकऱ्याला आपत्ती आली असेल, कुठच्याही पिकाला आपत्ती आली असेल, कधी गारपिटाने असेल, कधी दुष्काळी असेल, कधी सततच्या पावसाने असेल, जेव्हा जेव्हा जी गरज लागली, होय कदाचित पूर्ण मदत करू शकलो नाही, पण जेवढी काही शक्य होती, कोविडच्या काळात अर्थचक्र बंद पडलं होतं तरी देखील आपण आपल्या शेतकऱ्याला मदत पोचवू शकलो. आणि आज देखील मला गावात गेल्यानंतर सांगतात, बांधावर गेल्यानंतर सांगतात की आदित्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव व्यक्ती होती, एकमेव मुख्यमंत्री होते जे आमच्यासाठी कुटुंब प्रमुख आहेत आणि जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागली त्यांच्यासाठी आम्हाला हजर होतात. आणि हे सरकार आपल्या एका बाजूला बघत असताना दुसऱ्या बाजूला हे खोके सरकार, निर्यात बंदी जी कांद्यावर आणली होती, आठवतं ना, निर्यात बंदी आणली होती. आता कदाचित तुमच्या गावांमध्ये येऊन सांगतील की अमुक झाला, चूक झाली, आता कधी आम्ही पुन्हा ती निर्यात बंदी येऊ देणार नाही. पण आठवा, हीच ती भाजपा आहे, हेच ते मिंदे सरकार आहे ज्यांनी निर्यात बंदी उठवताना देखील पहिली उठवली गुजरातमधली कांद्याची निर्यात बंदी आणि त्याच्या दीड दोन महिन्यानंतर आपल्या महाराष्ट्रातली कांद्याची निर्यात बंदी उठवलेली आहे. का हा दुजाभाव करता महाराष्ट्रासोबत? का का हे सगळं चाललेलं आहे? महाराष्ट्रच का मागे ठेवता तुम्ही? मग उद्योग क्षेत्रात तुम्ही महाराष्ट्राला मागे ठेवता, कृषी क्षेत्रात महाराष्ट्राला मागे ठेवता, कुठचंही क्षेत्र घ्या तुम्ही, आज महाराष्ट्राला अडवायचं कसं, रोखायचं कसं, थांबवायचं कसं, हा त्यांचा प्रयत्न असतो. अहो साधं उदाहरण घ्या, हे जे खेळाडू गेले होते ऑलिम्पिक्सला, ऑलिम्पिक्सला जाताना ट्रेनिंगसाठी पैसे जे मिळतात ते गुजरातला किती मिळतात आणि गुजरातमधून किती खेळाडू गेले तुम्ही विचार करा. आणि महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, आपण किती जास्ती खेळाडू पाठवतो, किती जास्ती पदकं मिळवतो आणि किती कमी पैसे आपल्याला मिळतात ह्याचा विचार करा. पण आज आपण जी सतत मागणी करत होतो की होय परत एकदा माझ्या शेतकऱ्याला मदत द्या, मदत द्या, इथे तर बघायला तयार नाही आहेत. पण आता नवीन कुठेतरी गाणं गातात, माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण. इथे अनेक महिला आलेल्या आहेत, कदाचित आपल्या खात्यात देखील दीड हजार रुपये आत्तासाठी टाकतील, हे अजून एक इन्स्टॉलमेंट देतील, अजून एक इन्स्टॉलमेंट देतील. आता सगळीकडे मुख्यमंत्री सांगतात काय जे घटना बाहेर की आम्ही सरकार आल्यानंतर हे वाढवून देऊ. म्हणजे तुम्ही विचार करा, जे दोन हजार चौदा मध्ये पंधरा लाखाबद्दल बोलत होते, माहिती ना सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार होते, माहिती आठवतं ना सगळ्यांच्या खात्यात येणार होते. प्रधानमंत्री महोदय बोलले होते की पंधरा लाख रुपये आम्ही सगळ्यांच्या खात्यात देऊ. ते दहा वर्षानंतर आता पंधरा लाखावरनं पंधराशेवर आलेले आहेत. अहो चॉकलेट पण पूर्ण मिळतं, हे नुसतं रॅपर देत आहेत. पंधरा लाख बोलणारे आता पंधराशेवर आले आहेत. पंधराशे मध्ये देखील अटीशर्ती एवढ्या टाकलेल्या आहेत की अर्ध्या महिला तर ह्याच्यात येणारच नाहीत आणि अजून त्या अटीशर्ती वाढवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे जेवढ्या महिला निवडणुकीपर्यंत येतील, निवडणुकीनंतर हे खोके सरकार तुम्हाला कमी करण्याचा अजून प्रयत्न करेल. नंतर सांगेल पैसेच नाही, आत्ता सांगतायत आम्ही वाढीव देऊ. मी आज घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतोय, तुमचं सरकार तर येतच नाही, हिंमत असेल तर आत्ताच वाढीव द्या, द्या आत्ताच तीन हजार रुपये द्या. आमचं सरकार येणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही वाढवून आमच्या बहिणीला देणार म्हणजे देणारच, प्रत्येक बँकेमध्ये देणार. पण आज लाडक्या बहिणींना फक्त पैसे नको आहेत, फक्त मदत नको आहे, फक्त आधार नको आहे, तर सुरक्षा देखील पाहिजे. आज जो प्रश्न आपण पाहतोय महाराष्ट्रात उपस्थित झालेला आहे, महाराष्ट्रातच नाही तर देशभरात झालेला आहे, पण महाराष्ट्रात हा प्रश्न गंभीर झालेला आहे. आणि म्हणूनच चोवीसला म्हणजे परवाकडे आपण महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्र बंद महिलांच्या सुरक्षेसाठी दिलेली आहे. बदलापूरमधलं तर आपण घटना पाहिलीच असेल, तीन की चार वर्षाच्या मुलीवर जो काही अत्याचार झाला, जो काही प्रयत्न झाला होण्याचा, ते सगळं होत असताना पोलीस स्टेशननी पाच की सहा दिवस एफ I आरची दखल देखील साधी घेतली नाही, एफ I आरची नोंद करून घेतली नाही. कोणाचा दबाव होता, कोणाची शाळा होती? ते आपटे नावाचे जे गृहस्थ आहेत, भाजपचे जे गृहस्थ आहेत, आपटे नावाचे जे ट्रस्टी आहेत, ज्यांची शाळा आहे, कुठे आहेत ते, का नाही बोलत आहेत ते, मीडियासमोर का नाही येत, महिलांसमोर का नाही येत ते? भाजपवाल्याची शाळा होती म्हणून तुम्ही ती शाळेला वाचवायचा प्रयत्न करताय आणि ती शाळे त्या शाळेला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये एका गरोदर महिलेला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये फेरफटका मारायला लावता. सहा सहा दिवस एफ I R घेत नाही. बरं, ज्या दिवशी तुम्ही एफ I R घेतली त्या दिवशी देखील त्या गरोदर महिलेला, गर्भवती महिलेला दहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. असे भाऊ तुमचे खरोखर लाडके भाऊ होऊ शकतात का? होऊ शकतात का? हे असलं सरकार तुमचे लाडके भाऊ होऊ शकतं का? नाही होऊ शकत. बरं, इथे काही हे थांबलं नाही. जेव्हा लोक रस्त्यावर आले, रेल्वे स्टेशनवर आले, आंदोलन झालं, रेल रोकोचं आंदोलन झालं की एफ I R घ्यायला एवढा उशीर का झाला?
पोलिसांनी दहा दिवस घेतले, एफ I आरची नोंद घ्यायला दहा तास घेतले, तिथे बसवून ठेवलं तिला. पण बरोबर ज्यांनी आंदोलन केलं त्या महिलेसाठी, न्याय हक्कांसाठी ज्यांनी आंदोलन केलं, त्या तीन आणि चार वर्षाच्या मुलींसाठी ज्यांनी आंदोलन केलं, त्या तीनशे लोकांना अटकेत घेतलं. एफ आय आर त्यांच्यात बरोबर पाच मिनिटात टाकली गेली आणि त्या लोकांना आज अटक झालेली आहे. हे सरकार, हे मिंदे सरकार, हे भाजप सरकार, हे तुमचा लाडका भाऊ सरकार असू शकतं का? आज मी तुम्हाला विचारत आहे. बरं, इथेच काही गोष्ट थांबली नाही. ह्या तीनशे लोकांना अटक झालीच, पण मिंदेंचे एक तिथे नेते आहेत, गँग लीडर आहेत स्थानिक तिथे, वामन म्हात्रे नावाचे, जी एक महिला पत्रकार ती तिथे रिपोर्टिंग करत होती, ती बातमी लोकांसमोर आणत होती. त्या महिला पत्रकाराला विचारलं, अरे तू काय एवढं रिपोर्टिंग करतेस, जसं काही तुझाच रेप झालाय, तुझ्यावरच बलात्कार झालाय. हे लाडके भाऊ असू शकतात का तुमचे? असू शकतात? नसू शकतात. हे कदापि आपले लाडके भाऊ होणार नाही. जे आपल्या सुरक्षेसाठी उभे राहू शकत नाहीत, जे खांद्याला खांदा लावून आपल्या न्याय हक्कांसाठी उभे राहू शकत नाहीत, हे लाडके भाऊ होऊच शकत नाहीत. ह्याच्याहूनही पुढे तुम्हाला जाऊन सांगतो, भाजपचे जे किसन काथोरे नावाचे आमदार आहेत आणि मग घटनाबाह्य मुख्यमंत्री मिंदे स्वतः, हे दोघंही टीव्हीवरून सांगतात की हे आंदोलन जे झालं हे त्या महिलेसाठी आंदोलन नव्हतं, त्या लहान मुलीसाठी आंदोलन नव्हतं, जे अत्याचार होतात त्याच्या विरोधात आंदोलन नव्हतं, पण राजकीय आंदोलन होतं. हा निर्लज्जपणा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आला कधी? हा दोन वर्षापूर्वी जो निर्लज्ज सरकार आपल्या डोक्यावर बसवलेला आहे त्याला आता हटवल्याशिवाय आपण थांबायचं नाही, ही शपथ आपल्या लाडक्या बहिणीने घेतली पाहिजे. पण खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. काल एक घटनाबाह्य मुख्यमंत्री मिंदे जे आहेत ते बोलले, काय काय ओरडून बोलतात, कसे बोलतात, आणि त्यासाठी आणि म्हणून हे सगळे प्रकार चालतात. पण त्यांनी काल जेवढं खोट खोटं बोलायचं हे आम्हाला आधीपासून माहिती होतं, पण त्याचे काहीतरी हद्द पाहिजे, लाज तरी वाटायला पाहिजे. एवढं निर्लज्जपणा ठुसून त्यांच्यात भरलेला आहे हे आम्हाला माहिती नव्हतं. काल त्यांनी महिलांना हे सांगितलं की दोन की तीन महिन्यापूर्वी महाराष्ट्रात अशीच एक घटना झाली बलात्काराची, आणि मग ह्यांच्या सरकारनी सगळे पुरावे दिले, सगळं काही दिलं आणि त्या व्यक्तीला, त्या बलात्काराला फाशी झाली असं त्यांनी सांगितलं. आज मी सगळ्या चॅनल समोर आणि तुमच्या साक्षीने विचारत आहे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना, चला आज प्रेस कॉन्फरन्स घ्या, आज पत्रकार परिषद घ्या आणि सांगा ती घटना कधी घडली, सांगा ती घटना कोणासोबत घडली, सांगा बलात्काराचं नाव सांगा आणि सांगा त्या बलात्काराला फाशी कुठे झाली आणि कधी झाली सांगा. चला येऊन खोटं बोलताना तुम्ही ते आता खरं सिद्ध करून दाखवा ना, तर इथे महाराष्ट्रात चेहरा दाखवू नका तुमचा, कारण ह्या महाराष्ट्रात खोटे बोलणारे महाराष्ट्राला आवडत नाहीत. पण ज्या दिवशी महिला तिथे रेल रोको करत होत्या, ज्या दिवशी बदलापूरमध्ये आंदोलन होत होतं, त्याच दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्री होते स्वतःच्या शेतावर. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? गृहमंत्री महाराष्ट्राचे ऐकू नाही आलं, त्यांना जरा विचारा, गृहमंत्री महोदय, तुम्ही लोकांच्या मागे लागता, राजकीय कार्यकर्त्यांच्या मागे ईडी I T C B I लावता, राजकीय कार्यकर्त्यांच्या सिक्युरिटी वाढवता, कमी करता, धमक्या देता की तुला जेलमध्ये टाकीन, अमुकाला जेलमध्ये टाकीन. आज त्या गृहमंत्री महोदयांना विचारा, फडणवीस साहेबांना विचारा की फडणवीस साहेब तुम्ही एफ आय आर का नाही घेतला याच्यावर? फडणवीस साहेब तुम्ही त्या शाळेला का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही आपटे नावाच्या गृहस्थाला का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही किसन कथोरेंना का वाचवत आहात? फडणवीस साहेब तुम्ही वामन म्हात्रेला का वाचवत आहात? आणि फडणवीस साहेब जेव्हा हे सगळं आंदोलन चाललं होतं तेव्हा तुम्ही दिल्लीत का बसला होतात? खरं तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, महिलांची माफी मागितली पाहिजे, साष्टांग दंडवत घालून माफी मागितली पाहिजे, कारण ते तर फाशीबद्दल काल खोटं बोललेच. पण ही सगळी घटना घडत असताना, हे सगळं आंदोलन होत असताना एका गर्भवती महिलेला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही दहा तास बसवलं, तिच्या मुलीवर जे जो काही प्रकार झाला त्यामुळे तुम्ही स्वतःच्या शेतात होतात, फार्म हाऊसवर होतात, मजा करत होतात आणि गृहमंत्री महोदय तुम्ही राजकारणासाठी, स्वार्थी राजकारणासाठी दिल्लीमध्ये बसला होतात, पण कुठेही बदलापूरमध्ये दिसला नाहीत. ही शर्मेची गोष्ट आहे आणि हा बदल आपल्याला घडवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल लोकसभेनंतर आपण लढाई जिंकलो आहोत, भाजपला तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर खेचलं, तर ही लढाई संपलेली नाहीये. भाजपला ह्या महाराष्ट्रातून मिन देणं, ह्या महाराष्ट्रातून हद्दपार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ही लढाई आपली संपत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने जो शक्ती कायदा आणला होता दोन हजार वीस मध्ये आपण तो मांडला, दोन हजार एकवीस मध्ये तो पारित केला होता आणि तो सक्ती कायदा सोपा होता. जो कोणी बलात्कार करेल त्याला फासावर लटकू, हा जो कायदा होता तो तत्कालीन जे भाजपाल होते, भाजपाल, कारण भाजपचेच राज्यपाल होते, त्यांना आम्ही भाजपाल बोलतो, कोश्यारी साहेब, त्यांनी तिथे पाठवला होता केंद्र सरकारकडे, त्यांनी पाठवला होता राष्ट्रपती महोदयांकडे. मी आज पण ही मागणी करतोय, महिलांना जसं सन्मान पाहिजे, महिलांना जसं आधार पाहिजे, तसं महिलांना सुरक्षा देखील पाहिजे. तो शक्ती कायदा राष्ट्रपती महोदयांकडून पारित करून आणा, तरच तुम्हाला इथे स्थान मिळेल, नाही तर तुम्हाला स्थान मिळणार नाही. आज घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना मी सांगत आहे. पण शेतकरी आज त्रस्त आहे, आज महिला सुरक्षित नाही आहेत, आंदोलनाला दोघांनाही रस्त्यावर उतरायला लागते, शेतकरी आत्महत्या काही थांबत नाहीये, त्यांना काही मदत पोचत नाहीये. जी काही मदत ते सांगत होते, कधी दोन रुपयाचा चेक, कधी पाच रुपयाचा चेक होतो, महिलांना असं फसवलं जातं. आज तरुण बेहाल आहे आणि आज आपण सगळे विचार करतोय की निवडणुका लागणार तरी कधी लागणार. कुणालजी, आज तुम्ही जे माझ्यासमोर प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ठीक आहे, ह्या मंचावर करा, पण तुम्हाला अधिकृत मंच देखील मिळाला पाहिजे प्रश्न उपस्थित करायला, आणि तो निवडणुकीत मिळू शकेल. महत्वाची गोष्ट हीच आहे की दोन राज्यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. हरियाणाची निवडणूक जाहीर झालेली आहे, आपण पाहतो जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झालेली आहे, पण माझा महाराष्ट्र असेल, माझं झारखंड असेल, इथे निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, कारण अजून भाजपाने निवडणूक आयोगाला आयोगाला परवानगी दिलेली नाहीये की निवडणुका इथे घ्या. ह्यांच्या मनामध्ये भीती आहे, लाज नाहीये, शरम नाहीये, पण भीती खूप आहे की जर निवडणुका झाली तर लाडका माझा कॉन्ट्रॅक्टर ही योजना बंद पडेल.
कारण कॉन्ट्रॅक्टर सगळे त्यांचे आहेत. जसं मी विचारलं तुम्हाला रस्त्याची कामं, आज गडकरी साहेबांना मी विचारत आहे, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, तुमच्याच खात्याकडे हे तर तुमच्याच डोळ्यात एखादे सगळी कॉन्ट्रॅक्ट दिली गेली आहेत. गेले दहा वर्ष इथे सुधारणा का नाही झाली? खड्डे तसेच आहेत, खड्डे वाढत चाललेले आहेत. चला मग रस्त्याचं दुकान बंद करा, तुमचं टोलचं दुकान बंद करा, लेपाचं दुकान सुरू करा, हाडवैद्याचा दवाखाना काढा, ते तरी चालेल. पण आज परिस्थिती काही बदलत नाही आणि परिस्थिती जर बदलायची असेल आपल्याला तर बदला घेऊन चालणार नाही, तर बदलाव आणायला लागेल. ह्यासाठी आपण सज्ज झालो पाहिजे, ह्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप प्रयत्न होतील, कारण भाजपची जी आहे आत्तापर्यंत नेहमीच भूमिका राहिली आहे, ज्या ज्या राज्यामध्ये भाजप अयशस्वी ठरते, यशस्वी ठरायला आणि जिंकायला भाजप एकच प्रयत्न करते, ते म्हणजे फुटीचं राजकारण. हिंदू मुस्लिममध्ये आगी लावण्याचा प्रयत्न करेल, दोन धर्मांमध्ये आगी लावण्याचा प्रयत्न करेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, आपल्यामध्ये आपल्याला विखुरण्याचा प्रयत्न करेल. आत्ता देखील एक मला निवेदन दिलं मराठा समाजाने आणि त्या बांधवांना मी हेच सांगितलं की आपण आपल्याच महाराष्ट्रासाठी लढत आहोत, आपण सगळ्या.